नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? बघा माझे पोरं कसे फिरतात उन्हाचे. ऊन नाही थोडंसं, आता पाच वाजले तर ऊन नाही आहे जास्त. हां. एक तिकडं फिरतंय, एक इथं फिरतंय. मालक बसले तर हे फिरतंय उन्हात इकडं. <laughs> हे बघा दाजी, दाजी फिरत आहेत, नुसतं काम नाही ह्यांना दिवसभर, तर ते पण फिरत आहेत.
फिरतच.
हां, मग कामच नाही ना इथं काय. तिथं होतं तेव्हा काम होतं, इथं काही कामच नाही ना.
सरपंच नको का संध्याकाळी जेवण बनवायला?
लाईट जर संध्याकाळी नसेल तर जेवण बनवणार नाही. लाईट गेले तर अजिबात नाही जेवण बनवणार.
चला चला, हे सरपंच घ्या, हे बाटली पण घे.
ए बाटली घे दादा हातामध्ये ते.
नाही तर घेतो मी, चल. तू तर घे.
अरे माझा व्हिडिओ चालू आहे. निमित्त झालं त्याला, त्याने तेही झालं असं नाही, काहीतरी निमित्त निमित्त झालं त्याला ते तुटायला दिवसाचं आहे ते.
हम्म, लय दिवसाचं आहे नाही. हम्म, लय नवं टाकावं लागेल.
हम्म.
शॉर्ट्स वगैरे असेल.
पॅन्ट घाल रे,
पॅन्ट घालू?
पॅन्ट घाल, उघडा जातो का काय?
उघडा कुठे बरोबर आहे ना.
नको नको बरमडा नको, पॅन्ट घाल, तसं नको करू. पाणी पे.
मोटर तुटली म्हणलं आपण त्याला.
बोलायला लागला.
काय बघू लागा. खोलून तरी काय होणार आहे? खोलून बी नाही काय.
पाच मिनिटांनी तुला कॉल.
ते एकदा हाय का नाही शिल्लक काय नाही.
ए, तिला म्हणा गावाला ये इकडं म्हणा.
बोलती का?
नाही मी व्हिडिओ तिला म्हणा व्हिडिओ बनवते मम्मी, तिला गावाला ये म्हणा.
कोण आहे रे? कोण आहे?
त्याची
मीच अरे मीच ठेवायला सांगितलं.
मैत्रीण गर्लफ्रेंड आहे त्याची, गर्लफ्रेंड.
हा, तुला आहे का नाही?
नाही आपण बनवू रे, काय हरकत नाही. मम्मीचा फुल सप मम्मीचा फुल सपोर्ट आहे तुला.
बरं आहे ना, टेन्शन नाही तुला लग्नाचं.
मग ए, आपण पोरांचे लग्न कोर्ट मॅरेज करणार मी.
टेन्शन नाही लागणार तुला भाऊ. तुला असा खेळ झालाय. अहो, ही थांब थांब. अहो, ही नाही शेला जे असतं असं.
ढकलीत नाही लागन गाडी आता.
मम्मी सॉक्स वगैरे काय?
नाही नाही बाबा.
नाही
ते ठेव ना मोबाईल, दोन मिनिटं आणले होते ना तू?
आता काय कर,
मी नाही आणले सॉक्स.
अरे भरले होते तू.
शिमेंट ठेवायचं.
बुटं घालून जाता सध्या.
हे हायच सॉक्स होते कशात तरी.
बघ त्या बुटाच्या हातात बघ.
नाही नाही, कुठल्या तरी बॅग मध्ये आहे.